बऱ्याच वेळा लोणी करताना थंडीच्या दिवसांमध्ये लोणी लवकर निघून येत नाही. आपण बऱ्याच वेळा मिक्सर, रवी किंवा हँड मिक्सरचा देखील वापर करून बघतो, पण काही केलं लोणी लवकर निघतच नाही. तर आज मी तुम्हाला अशी एक पद्धत सांगणार आहे जेणेकरून आपलं लोणी तर लवकर निघेलच, त्याचबरोबर जास्त भांडी देखील खराब होणार नाहीत. तर ही लोणी काढायची अगदी सोपी पद्धत देखील म्हणायला हरकत नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी दही लावण्यासाठी इथं मी चिनी मातीचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये सुरुवातीला मी एकच चमचा दही घालून घेतलेला आहे. इथं घेतलेलं दही आंबट नसल्यामुळे इथं मी एक चमचा दह्याचा वापर केलेला आहे. तुमचं दही जर जास्त आंबट असेल तर अर्धा चमचा देखील दही तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आपण नेहमीचे दुधावरची आपली साय निघती ती या पद्धतीने आपण रोज या भांड्यामध्ये घालत जाणार आहोत आणि हे दही आणि साय हे व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. तर याच पद्धतीने रोज निघणारी दुधावरची साय आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि जेव्हा पूर्ण भांडं भरेल तेव्हा आपण याचं लोणी काढणार आहोत. तर साधारण दहा ते बारा दिवसांनी हे भांडं माझं पूर्ण असं भरलं गेलेलं आहे आणि आता आपण याचं लोणी काढणार आहोत. तर त्याआधी सुरुवातीला मी हे भांडं सकाळीच फ्रीजमधून बाहेर काढून घेतलेलं आहे आणि आता हे पूर्ण भांडं अगदी रूम टेम्परेचरला आल्याशिवाय आपण याचं लोणी काढून घेणार नाही. तर त्यासाठी हे भांडं किंवा यामधलं असणारं दही पूर्णपणे रूम टेम्परेचरला आलं पाहिजे. दही पूर्णपणे रूम टेम्परेचरला आल्यानंतर हे दही आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. तर ज्या पातेल्यामध्ये आपल्याला लोणी घुसळायचं आहे किंवा काढायचं आहे त्यामध्ये हे सर्व दही आपण काढून घेऊयात. पूर्ण दही पातेल्यामध्ये काढल्यानंतर आपण रवीच्या साहाय्याने या पद्धतीने हे दही एकाच साईडनी फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की रवीनी घु-, न घुसळता एकाच डायरेक्शननी फक्त आपल्याला हे सर्व दही फिरवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे अगदी पटकन असं आपलं लोणी निघतं. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की अगदी पटकन असं इथं आपलं लोणी निघायला सुरुवात झालेलं आहे. तर हा व्हिडिओ मी कुठंही कट पॉज न करता तुम्हाला कंटिन्यू हा व्हिडिओ दाखवते. फक्त लक्षात ठेवा, आपल्याला हे दही एकाच डायरेक्शननी थोडंसं स्पीडमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यामुळे आपलं लोणी अगदी पटकन असं निघून येईल. फक्त मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे दही आपलं पूर्णपणे रूम टेम्परेचरला आलं पाहिजे, म्हणजे आपलं लोणी अगदी पटकन असं निघेल. तर तुम्ही बघू शकता मिक्सरचा किंवा कोणत्याही दुसऱ्या वस्तूचा वापर न करता अगदी अर्धा ते एक मिनिटामध्ये इथं आपलं लोणी तयार झालेलं आहे.
तर हे लोणी काढण्यासाठी आपल्याला रवी घुसळत बसण्याची देखील गरज पडली नाही. अगदी पटकन असं हे सर्व लोणी निघून आलेलं आहे. इथं आपलं पूर्ण लोणी निघाल्यानंतर आपण यामध्ये एक ग्लास भरून पाणी घालून घेऊयात आणि पाण्याबरोबर अगदीच काही सेकंदभर हे लोणी दोन चार वेळा फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की रवीला देखील अजिबात कुठेही लोणी चिकटलेलं नाही, त्यामुळे जास्त भांडी धुण्याची किंवा हात खराब होण्याची देखील शक्यता नाही. तर हे सर्व लोणी पाण्याबरोबर चार ते पाच वेळा व्यवस्थित असं फिरवून घेतलं. आता हे निघालेलं लोणी हाताने व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून पातेल्याला चिकटलेलं देखील सर्व लोणी निघेल आणि लोणी वाया जाणार नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त आणि पटकन असं हे सर्व लोणी निघालेलं आहे, अजिबात कुठेही लोणी राहिलेलं नाही. तर या पद्धतीने तुम्ही देखील लोणी नक्की काढून बघा, अगदी पटकन असं हे लोणी निघून येतं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर एक लाईक देखील नक्की करा. परत भेटणार आहोत अशाच छान छान व्हिडिओबरोबर, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.